श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, गणपती बाप्पा अगदी प्रत्येकाच्याच घरी विराजमान झालेले आहेत आणि हरतालिका, त्यानंतर गणपती बाप्पा, त्यानंतर ऋषीपंचमी आणि आता आहे ज्येष्ठ गौरी आवाहन. मग बघा, अगदी प्रत्येकाच्याच घरी ज्येष्ठ गौरी आवाहन असते. काही ठिकाणी म्हणजे आता कसं आहे बघा, काही ठिकाणी म्हणतात आमच्याकडे गौरी धार्जिन नाहीत, काहीकडे पिढ्यानं पिढ्या चालत आलेली परंपरा आहे, तर काही ठिकाणी पिढ्यानं पिढ्या त्यांच्या घरामध्ये गौरी नाहीत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्येष्ठ गौरी आवाहन शुभमुहूर्त याबद्दल अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, भाद्रपद शुक्ल सप्तमीला ज्येष्ठ गौरी आवाहन म्हणजे हा सण असतो अतिशय महत्त्वाचा. अगदी प्रत्येक वर्षी जेव्हा गणपती बाप्पा गणेश चतुर्थी येते त्यानंतर एक चार पाच दिवसानंतर गौरी आवाहन असते. मग आपण आज शुभमुहूर्त काय आहे गौरी आवाहनाचं याबद्दल जाणून घेणार आहोत. अगदी बघा, गौरी ज्येष्ठ गौरी आवाहन तसेच ज्येष्ठ गौरींचा हा सण ज्या पद्धतीने आपण अगदी मोठ्या उत्साहात गणपती बाप्पांचे स्वागत करतो, हा सण दहा दिवस अगदी साजरा करतो, तसेच ज्येष्ठ गौरींचा सण देखील हा तीन दिवसाचा असतो. तर आपण बघा, अगदी देवीच्या पूजेसाठी खूप महत्त्वाचा हा महिलांसाठी पूर्ण महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि आता बघा, आपण ज्येष्ठ गौरीचे शुभमुहूर्त जाणून घेणार आहोत. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला गौरी आवाहन आहे. यावर्षी बघा, गौरी आवाहन रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी महिला गौरी देवीची मूर्ती घरी आणतात. देवीची मूर्ती घरी आणण्यापूर्वी लक्ष्मीच्या पावलांचे बघा आपल्याला ठसे काढावे लागतात. तसेच बघा, म्हणजे आपल्या घरातील ज्या आता काही ठिकाणी गौरी म्हणतात, महालक्ष्मी देखील म्हणतात बघा आमच्या भागामध्ये. मग आपल्या जी महालक्ष्मी आहेत, पिलवंड म्हणतात, तसेच ते सगळे धान्याच्या राशीमध्ये आपल्याला एका ताटात ठेवायचे असतात बघा. आणि हे जे महालक्ष्मीचे पावलं आपण ज्या ठिकाणी मखर वगैरे करणार आहोत तुळशीपासून घरात घेऊन यायच्या असतात बघा. अगदी आता बघा भागानुसार पद्धती देखील बदलत जातात, आपापल्या रूढी परंपरानुसार प्रत्येक सण वार साजरे केले जातात. तर बघा आता हे ज्येष्ठ गौरी आवाहनाचं शुभ मुहूर्त रविवारी म्हणजेच एकतीस ऑगस्ट दिवशी संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत आपण कधीही करू शकतो. आणि सोमवारी एक सप्टेंबर रोजी गौरी पूजन. आता रविवारी महालक्ष्मी आपल्या घरी येणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एक सप्टेंबर रोजी गौरी पूजन आहे बघा. मग या दिवशी आपल्याला मुहूर्त बघा पाच वाजून एकोणसाठ म्हणजे सकाळी सहा वाजता जी चालू होते शुभ मुहूर्त ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत आपण कधीही गौरींची पूजा करून घेऊ शकतो बघा. या दिवशी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक, बारा भाज्या, काही ठिकाणी सोळा भाज्या, भागानुसार स्वयंपाक असतो गौरी पूजनाचा बघा प्रत्येकाचा. आणि आपल्याला पूर्ण बारा ते तेरा तास मिळणार आहेत पूजा करण्यासाठी. त्यानंतर दोन सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन आहे. या दिवशी विसर्जन करण्यासाठीचा मुहूर्त देखील बघा सकाळी सहा ते संध्याकाळी सहा एक्केचाळीस पर्यंत आहे. तर बघा आणि त्यानंतर म्हणजे सात वाजून पंचावन्न मिनिटांनी ज्येष्ठ नक्षत्र जे आहे ते संपणार आहे. अशा प्रकारे बघा आपण ज्येष्ठ गौरी पूजनाचे शुभ मुहूर्त अगदी तीन दिवसाचे देखील आपण जाणून घेतलेले आहे. बघा ज्येष्ठ गौरी हा सण तीन दिवस साजरा केला जातो. आता आमच्या भागामध्ये पहिल्या दिवशी महालक्ष्म्या आल्या त्या दिवशी शेवयाचा भात, दूध, साखर हा नैवेद्य केला जातो. दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. बारा भाज्या, केळीच्या पानावरती पूर्ण स्वयंपाक म्हणजे पूर्ण ताट वाढलं जातं देवींना, पाच दिवे केले जातात, हराळा, आगाडी, परत आता सध्या सीझनमध्ये जे फळं चालू आहेत जसे आपण गणपती बाप्पांना पत्री, हरतालिकेच्या व्रताला पाच फळं जसा मान आहे तसंच सगळे फळं वगैरे महालक्ष्मीच्या पूजेमध्ये ठेवायचे. तसेच पाच ते सात राशी मांडायच्या असतात. आणि गण आता तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक असतो आणि तिसऱ्या दिवशी प्रत्येकाच्या भागानुसार असतो. आमच्याकडे धपाटे केले जातात आणि या प्रकारे गौरीचा हा जो सण आहे तो साजरा केला जातो. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरी आव्हानाचे शुभ मुहूर्त अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.